देशात युद्धजन्य परिस्थिती सुरू असताना आणि हर घर प्रत्येक नागरिकाला प्रत्येकाला घडकून देव असं पंतप्रधान मोदीजी यांनी सांगितलं असताना सहा महिन्यापूर्वी पूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यादी प्रदर्शित झाली आपलं यादीमध्ये नाव आलं म्हणून शेतकऱ्यानं वाऱ्या वावदनाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाईल म्हणून घर बांधायला चालू केलं व्याजाना पैसा काढणार कर्जाना पैसा काढणार आता पावसाळा जवळ आला इंजिनियर फोटो काढायला आला तर इंजिनियर म्हणत मला वीस मिनिट लागतं इंजिनियर म्हणत मला भीतीचा फोटो लागतं नाहीतर मग पंचवीस हजार द्या तुमचे बिल काढून देत काय भोकळलाय तुमचा भ्रष्टाचार सीओ ला पैसे द्यायचे तुम्हाला कलेक्टरला पैसे द्यायचे तुम्हाला विभागीय आयुक्तला पैसे द्यायचे तुम्हाला का व्हिडिओ पैसे मागतय तुम्हाला शेतकऱ्याला कमांड मोडणारा हा भ्रष्टाचार आहे म्हणून याच्यामध्ये राख आणि राख शेतकऱ्याच्या टाळूवरच लोणी खाणाऱ्यावर शेतकऱ्याची आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची राख इथं या कार्यालयात घेऊन आलोय फोटो करा घरकुलाला अडवू नका बाय बापू घरकुल बांधणं शेतकऱ्याचं स्वप्न असतं घरकुल बांधलं तर पैसे द्यायला झाले म्हणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आम्ही आलेलो आहे आणि भीक मागून हे पैसे विभागीय आयुक्त सीओ कलेक्टर आणि बीडीओला या ठिकाणी दहा दा विसरू देणार आहे धन्यवाद

नंबर आपण आंदोलन करलं तर मग गुन्हे दाखल करत होतो भीत मारायला कायची परमिशन लागेल बाबा ना साहेब जेव्हा दोन रुपये जेव्हा तुम्हाला हो साहेब सुट्टा बुटाने उभं राहिलं गमा মানুহ <laughs>

चालून म्हणजे काय म्हणते आम्हाला वीस मिनिटचा फोटो लागतो तरच आम्ही पाहिजे आणि घर आता कम्प्लीट झालं दोन चार महिने झाले तर आम्ही म्हणलं ग्रामसेवेचा ठराव देतो नाही म्हणते वीस मिनिटचा फोटो लागतो तरच पैसे टाकणार नाहीतर मग शेतकऱ्याला जाऊन काय सांगितलं पंचवीस हजार दे म्हणते तुला पैसे टाकून तुम्ही डिजिटल झाला की नाही सर चुकीचं आहे करायचं मग तुम्हाला लावलं मोदी साहेब सगळ्यांना वेळ द्यायला लागते आणि आता आयुष्य पैसे पहिला हप्ता सगळ्यांना दिले साठ जणांना पुढे तालुक्यात असा विषय झाला रोजगार सेवक आणि इंजिनियर करून काय करते वीस वीस हजार रुपये मागते द्यारी शेतकरी उगाडा मिळाले किंवा आणून टाकणार तुम्ही देणार कमीवर पैसे जमा करून देतो दोन बसून आम्ही तिथं बसतो बसलो तिथे नव्हतं तुम्ही काय करा आमचे ठेवा जे पैसे तेवढे डिलीवरपर्यंत पोहोचवा तेवढे आमचे पैसे टाकायला लावतो काय पैसे आणि इतकडा अभ्यासच आहे आज कोण निबंधाचं सर देला एक निवेदन छान किस पार्ट होते आपल्याला एक दोन चार ओळी निवेदन तयार करा मला दिसतो एक फोटो घेऊन आणि एक ओळीला फक्त हा नाव एवढा आणि मेहनत करून जमा केलं सर चार मिनिटामध्ये जमा केलं असे सर मारे फोटो सर पाड पाडना सर पाडत नव्हतं भारत माता की जय